डॉल्फिन एंटरप्राइजेस मुंबई आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास कोकणवासीयांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटर प्रुफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंग ची सगळी कामं करून मिळतील आमचा पत्ता एस थ्री वन झिरो नाईन वेदांत कमर्शियल कॉम्प्लेक्स पोखरण रोड नंबर वन वर्थक नगर ठाणे पश्चिम सिंधुदुर्ग ऍड्रेस गुरुप्रसाद सामंत दोनशे चौऱ्याण्णव मालवण रोड एअरटेल टॉवरच्या शेजारी कुणकवळे मालवण अधिक माहितीसाठी संपर्क नव्याण्णव सदुसष्ट एकसष्ट बावीस बावीस दुसरा विषय का राहुल तो गांधी जो, जो रहे है देखिए तो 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 प्रधानमंत्री की जो संवेदनशीलता है उसके ऊपर हमेशा प्रश्न चिन्हने लगा है प्रधानमंत्री भारत के क्रिकेट टीम को मिल सकते हैं जहां उत्सव होता है आनंद होता है जहा जीत होती है वहां प्रधानमंत्री जाते हैं प्रधानमंत्री मिलते हैं अपने निवास स्थान पे सबको बुलाते हैं जैसे कि वो ट्रॉफी उन्हें ही जीती है इस प्रकार से उनका बर्ताव रहता है लेकिन जहां संकट है लोक संकट में है लोक त्रासदी में है चाहे मणिपुर हो चाहे हथरस वाली घटना हो चाहे लोगों की पीड़ा हो वहां प्रधानमंत्री कभी नहीं जाते क्यों नहीं जाते पता नहीं भारतीय क्रिकेट टीम को मिलने के लिए प्रधानमंत्री के पास वक्त मिलना भी चाहिए मिलना भी चाहिए मैं ऐसे नहीं कहूंगा नहीं मिलना चाहिए उनका हौसला बुलंद करना चाहिए उनको आशीर्वाद देना चाहिए लेकिन जहां से जिस राज्य से आप लोकसभा में चुनकर आए हो उस राज्य में इस देश की सबसे बड़ी त्रासदी हुई है वहां आप नहीं जा सकते मणिपुर में नहीं जा सकते तो क्या कर सकते हैं यही प्रधानमंत्री हमारे उनको झेलना पड़ेगा हाँ

जीतकर भारत की टीम मुंबई में जब आई थी तब यहां यहां की बसेस यहां की गाड़ियां सब कुछ मुंबई में हो रहा था येलो शो हो रहा था लेकिन ये देश को दिखाने की कोशिश सब कुछ गुजरात है ये देश को दिखा रहे हैं ये लोग कि हम है इसलिए देश है लेकिन ज्यादा दिन ये नहीं चलेगा मुंबई में बड़ी बड़ी बसेस है बीस टी की बसेस है बेस्ट की बसेस है अब देखिए पहले भी सरकार की जब जल्द हुए थे उत्सव हुआ था तो मुंबई में बसेस महाराष्ट्र इतना बड़ा औद्योगिक स्टेट है यहां क्या नहीं है मुंबई में हमसे तो आपने सिखाया ना है सब चलता आहे आता बोला याच्यावरती <laughs> मुंबई क्रिकेट असोसिएशनने प्रश्न चिन्ह उपस्थित केलं पाहिजे तुमच्या क्रिकेट संघटनेच्या नावापुढे मुंबई आहे आणि मुंबई महाराष्ट्राची आहे तर त्यांना हे वेदना झाली पाहिजे त्या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या कार्यकारिणीवरती अनेक मराठी लोक आहेत त्यात शिवसेनेचीही लोक आहेत आहेत ना त्या शिवसेनेक सुद्धा असं मी समजतो त्याने आक्षेप घ्यायला पाहिजे होता की मुंबईमध्ये क्रिकेट आगमन होत आहे रोहित शर्मा हा मुंबईचा खेळाडू आहे माझ्या माहितीप्रमाणे माझ्या मला क्रिकेटमधलं फार ज्ञान नाही बोरिवलीतला आहे तो बरेचसे खेळाडू मुंबईतले आहेत मुंबई, मुंबई इंडियन्सचे आहेत पण त्यांच्या स्वागतासाठी तुम्हाला गुजरातवरून बस आणावी लागते हे तुम्ही का दाखवताय काय दाखवू इच्छित आहे यापूर्वी सुद्धा अशा प्रकारचे संघ किंवा अशा प्रकारचे उत्सव झाले तेव्हा मुंबईनं त्यांचं जोरदार स्वागत केलंय मुंबईच्या ताफ्यामध्ये बेस्टच्या ताफ्यामध्ये अशा प्रकारच्या बसेस आहेत जर नसती तर बनवून घेतली असते एका रात्रीमध्ये एवढी मुंबईची क्षमता आहे पण खास गुजरातवरून बस पाठवण्यात आली म्हणजे गुजरात आहे म्हणून देश आहे हे दाखवत आहे का की सबकुच गुजरात बनारस मध्ये मोदी यांना जो पराभवाचा सामना म्हणत नाही पण जो निसटता विजय त्यांना मिळाला आणि पराभव होता होता वाचला तो ह्यामुळेच वाराणसी मधली सगळी ठेकेदारी गुजरातच्या लोकांच्या हातामध्ये माझा प्रश्न संपलेला नाही उत्तर संपलेलं नाही अजून ही सगळी ठेकेदारी वाराणसी मधली गुजराती लोकांच्या हातामध्ये लहान लहान अगदी प्लंबर पासून ते पुलाच्या ठेकेदारापर्यंत दुकानदारी हॉटेल्स त्या चिडीतून वाराणसीच्या लोकांनी मोदींचा पराभव करण्याचा प्रयत्न केला मोदी थोडक्यात बचाव आणि मुंबई सुद्धा भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव याचमुळे झालेला आहे मुंबईला ही मुंबई ह्या देशाची आर्थिक राजधानी आहे महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई सर्व काही आहे मुंबईतलाच पैसा गुजरातला जातोय लक्षात त्या इथूनच लूट होते आणि तिकडे जाते त्याच्यामुळे ठीक आहे एक बस आली त्याच्यामुळे का फरक पडत नाही ही वृत्ती दिसते बोला ठीक आहे आदित्य ठाकरे याच्यावर समर्थन द्यायला उत्तर द्यायला समर्थ आहे बर आमचं गुजराती समाजाशी भांडण नाही गुजराती भाषेशी भांडण नाहीये वारंवार आम्ही सांगितले मुंबईमध्ये मराठी आणि गुजराती हा वाद गुजरातच्या राज्यकर्त्यांनी मोदी शहाने लावलेला आहे आम्ही नाही लावलं आणि तो वाद नाहीये मराठी आणि गुजराती हा वाद मुंबईमध्ये असूच शकत नाही किंवा हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी वारंवार सांगितलेलं आहे तुमची लक्ष्मी आमची सरस्वती यांची युती झाली तर आपण देशावर राज्य करू केम छो वगैरे वगैरे आहेत नाही आता हे खालतू धंदे बंद करा चाटुगिरी जी आहे भारतीय जनता पक्षाची ते आपण दाखवली आहे करून पण ही वृत्ती आहे मुंबईमध्ये सर्व काही असताना तुम्हाला गुजरात मधून या गोष्टी का आणाव्या लागत आहेत हा मुंबईला कमी दाखवण्याचा प्रयत्न प्रकाश त्याच्यावरती काय फार भाष्य करणार नाही मुळात वसंत मोरे हे ज्या पक्षात होते तिथून तिथे ते निवडणूक लढायला गेले आधी सुद्धा वंचित बहुजन आघाडीमधून अनेक लोक बाहेरच्या पक्षात गेले आपल्याला माहिती असेल वंचित बहुजन आघाडीत निवडणूक लढण्यासाठी पुरते गेलेले अनेक लोक मग गोपीचंद पडाळकरांचं काय गोपीचंद पडाळकर कुठल्या पक्षात होते ते कुठून लढले असे अनेक लोक नाव सांगू शकतो आम्ही राजकारणामध्ये लोकशाहीमध्ये अशा प्रकारे लोक पक्षांतर करतात पक्षांतर म्हणण्यापेक्षा आपली भूमिका बदलू शकतात चाळीस आमदार आमचे गेले ठीक आहे आम्ही त्यांचा पराभव हो करू अजित पवारांनी राष्ट्रवादीचे चाळीस आमदार चोरले लोकसभेत आम्ही त्यांचा पराभव हो केला कर। विधानसभेत करू ही लोकशाही आहे आणि आंबेडकरांच्या पक्षाला लोकशाही जास्त मान्य असायला पाहिजे कारण या देशातल्या लोकशाहीचा पायाच डॉक्टर आंबेडकरांनी घातलेला आहे प्रकाश आंबेडकर यांचा केलाय ठीक है वसंत मोरे उमंत सोरेन जी को जिस प्रकार से ईडी और सीबीआई ने अरेस्ट किया ये मोदी और शाह जी के दबाव में किया हाईकोर्ट ने जो निर्णय दिया उसमें कहा कि उनके खिलाफ कोई मनी लॉन्ड्रिंग की केस बनती ही नहीं अगर केस बनती नहीं हाईकोर्ट आपको सुनाता है तो एक सिटिंग सीएम झारखंड के हेमंत सोरेन को अपने अरेस्ट कैसे किया ईडी के डायरेक्टर और सीबीआई के डायरेक्टर ऊपर कानून मुकदमा चलना चाहिए संजय सिंह के ऊपर मुकदमा नहीं चलता संजय राउत के ऊपर कोई मनी लॉन्ड्रिंग की केस नहीं चलती ये कोर्ट बोल रहा है और आप पॉलिटिकल प्रेशर में हम सबको अरेस्ट कर लेते हो हम क्या देते हो जब ये सरकार बदलेगी ध्यान रखा जाएगा ठीक की असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज फॉलो करायला विसरू नका